नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं आपण बघितलं मागील भागात की कशा प्रकारे झाड मुळांच्या आत सूक्ष्मजीवांना घेत आहे आणि त्याच्यावर सुपर ऑक्साईडचा मारा करून त्या सूक्ष्मजीवांतर्फे नायट्रिक ॲसिड सिक्रेट होत आहे आणि त्याच्यामुळे रूट हेअरचं इलॉंगेशन किंवा रूट्स वाढत आहे. तर ह्याच प्रकारे मग आता हे सगळं होत असताना हे जे काही तुम्हाला स्क्रीनवर देखील निळ्या स्पॉट्समध्ये हे जे काही रूट एक्झुडेट्स किंवा हे जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन्स, अमिनो ॲसिड्स, शुगर्स, हे जे काही हार्मोन्स झाड सिक्रेट करत आहेत आणि हे जर वेगवेगळ्या वनस्पतीचे वेगवेगळ्या स्टेजनुसार हे जर आपण हार्वेस्ट केलं किंवा हे आपण गोळा केलं आणि हेच जर वेगवेगळ्या स्टेजनुसार जर पिकाला आपण दिलं तर झाड ती स्टेज जास्तीत जास्त प्रमाणात चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतं. म्हणजे थोडक्यात सुरुवातीचा वाढीचा काळ आहे, त्याच्यानंतर फ्लावरिंग स्टेज आहे, त्याच्यानंतर फ्रुटिंग स्टेज म्हणजे ती जी सेटिंग स्टेज आहे, त्यानंतर सेट झालेली फुलं, सेट झालेली फळं गळू नये म्हणून ती एक स्टेज आहे, त्यानंतर फळांच्या वाढीची स्टेज आहे, हार्वेस्ट हार्वेस्टिंगची स्टेज आहे. मग अशा वेगवेगळ्या स्टेजला झाड जे काही वेगवेगळे हार्मोन सिक्रेट करतं किंवा ॲसिड सिक्रेट करतं, तर हे सगळे जे ऑर्गॅनिक कार्बन किंवा हे सगळे रूट एक्झुडेट जर आपण गोळा केले आणि ते झाडाला ज्या त्या स्टेजला दिले तर झाड ते जास्तीत जास्त स्वरूपात त्याचा वापर करून ज्या त्या स्टेजला मदत म्हणून सूक्ष्मजीवांना गोळा करू शकतो. मग आता यामध्ये agmor कंपनी गेल्या कित्येक वर्षांपासून हेच करत आहे. वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळ्या वनस्पतींच्या प्रजातीनुसार हे रूट एक्झुडेट्स गोळा करत आहे, हार्वेस्ट करत आहे आणि ते पिकाला परत देण्यासाठीचं समीकरण तयार करत आहे. म्हणजे अशा प्रकारे मग आपण Agrotmissa ही एकूण चार ते पाच उत्पादने मार्केटमध्ये आणणार आहोत. धन्यवाद.